बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात घाटबोरी वनपरिक्षेत्रात एक हृदयस्पर्शी घटना घडली. कळमेश्वर शिवारात मादी बिबट्या आणि अंदाजे 1 महिन्याच्या शावकाची ताटातूट झाली होती. शावकाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून स्थानिक नागरिकांनी ही बाब वन विभागाच्या निदर्शनास आणली. माहिती मिळताच वन विभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मादी बिबट्याचा शोध घेण्यात आला, मात्र ती आढळून आली नाही. यानंतर वन विभागाने दक्षता घेत त्या परिसरात ट्रॅप कॅमेरे लावले आणि शावकाला सुरक्षितरित्या कॅरेटमध्ये ठेवण्यात आले. रात्रीच्या सुमारास शावकाचा आवाज ऐकून मादी बिबट्या घटनास्थळी आली आणि आपल्या पिल्लाला घेऊन जंगलात निघून गेली. या यशस्वी रेस्क्यूमुळे वन्यजीव प्रेमींमध्ये समाधान व्यक्त होत आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक सरोज गवस, सहाय्यक उपवनसंरक्षक वैभव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली घाटबोरी वनपरिक्षेत्र अधिकारी येवले, रेस्क्यू टीमचे संदीप मडावी व त्यांच्या सहकार्यांनी अथक परिश्रम घेऊन पार पाडली.